आपण भाजपचे जिल्हाध्यक्ष झाल्यापासून शहराचे बरेच कामाला आपण सपाटा लावलेला आहे. आत्ताच मुख्यमंत्री साहेबांशी आपली भेट झालेली आहे. तर भेटीचं काय स्वरूप होतं आणि कशा संदर्भाची ही भेट होती, काय मागणी लातूरकरांची आपण घेऊन पोहोचला होता त्या ठिकाणी?
जेव्हा माजी खासदार सुधाकर शृंगारे साहेबांनी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 72 फुटी एक पुतळा उभा केला होता, तेव्हा देवेंद्र भाऊ त्या कार्यक्रमासाठी इथं लातूरमध्ये उपस्थित होते आणि तेव्हा त्यांनी आश्वासित केलं होतं की आपण एक भव्य असा पुतळा परमनंट स्वरूपाचा तिथं उभा करणार आहोत. आणि म्हणून देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या माध्यमातून 10 कोटी रुपये उपलब्ध झाले आणि त्याच्यानंतर एस्टिमेट बनवायला जेव्हा महापालिकेकडे गेलं तेव्हा 22 कोटीचं झालं आणि अतिरिक्त 12 कोटी रुपये लागणार होते. तर त्यासाठी हा विषय प्रलंबित होता. ती मागणी आपण मुख्यमंत्री महोदयांकडे केली आणि मी स्वतः त्यांना असे म्हणालो की आपण जेव्हा आला होतो तेव्हा लातूरकरांना आपण असं आश्वासन दिलं होतं आणि म्हणून तुमच्याकडूनच पूर्णत्वास हा विषय जाईल अशी आशा सर्व लातूरकरांची. मला खात्री वाटते तो विषय मार्गी नक्कीच लागणार आहे.
स्टॅच्यू ऑफ नॉलेज हा महत्त्वाचा विषय आहे, अस्मितेचा विषय आहे, तो झाला पाहिजे. त्याची रचना पण तयार झालेली आहे जवळपास. त्याचबरोबर लातूरचा जो गंभीर प्रश्न आहे की लातूरच्या शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये CT स्कॅन, MRI वगैरे बंद बंद आहे. त्याबरोबरच पुरेशी त्या ठिकाणी मानव यंत्रणा जी आहे, म्हणजे जी पदभरती आहे ती सुद्धा त्या ठिकाणी नाही, किंवा मग TBचं एखादं सदन होणं गरजेचं आहे, किंवा नातेवाईकांसाठी निवासी राहण्याची परवड होते फार नातेवाईकांना. तर या सर्व बाबी आहेत, तर त्याच्याकडे आपण काय लक्ष घातलात का?
नाही, आता आपण जे म्हणालात ते बरोबर आहे. आत्ता आपण पाहिले की 2 दिवसापूर्वी आपल्या शहराच्या आमदारांनी तिथं विधानसभेमध्ये या संदर्भातली मांडणी केली आहे की आपली MRI machine बंद आहे आणि 1 महिना झाला CT स्कॅन मशीन पण बंद आहे. पण त्यांची तिथं विधानभवनात मागणी झाल्यानंतर, मांडणी झाल्यानंतर इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या डीनचं स्टेटमेंटसुद्धा आपण ऐकलं असेल. ते म्हणाले की 16 वर्षापूर्वीची MRIची मशीन आहे आणि तिचं आयुष्य संपलेलं आहे आणि 2.5 वर्षापूर्वीच तिचं आयुष्य संपलेलं आहे आणि त्या कारणाने ती बंद आहे. 2.5 वर्षापूर्वी तर राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आपल्या शहराचे आमदारच होते आणि मग 15 वर्ष झालं ते इथला कार्यभार सांभाळतायत आणि मग त्यांना हे दिसलं नाही का की ही मशीन म्हणजे त्याचा कार्यकाळ संपतोय, तिचं आयुष्य संपतंय, आपण नवीन घ्यायला हवी, नाहीतर लोकांची हेळसांड होईल. आज ती मांडणी करताय ते योग्य आहे, म्हणजे ते मशीन नवीन आणली पाहिजे, CT स्कॅनची मशीन जी 1 महिन्यापासून नादुरुस्ती ती झाली पाहिजे. पण त्याची पार्श्वभूमी पण अशी आहे की स्वतः वैद्यकीय शिक्षण मंत्री असताना सुद्धा तो काही विषय झाला नाही. आणि इतर जे प्रश्न तुम्ही म्हटले की तिथं रुग्ण सदन झालं पाहिजे किंवा नातेवाईकांसाठीचं एक सदन झालं पाहिजे आणि इतर तिथल्या अनेक सुविधा आहेत ते अपडेट होणे आवश्यक आहे. त्यांच्या काळामध्ये त्यांनी स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचं नाव दिलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला, ज्याचा आदरच आहे, त्यांचं काम तसं होतं आणि ते देणं योग्य आहे. परंतु नाव देत असताना तिथल्या सुविधेचाही प्रश्न मला वाटतं त्यांनी गंभीरपणे पाहायला हवा होता, जो तिथं होताना दिसत नाही. आज राजकारणाच्या पोटी विरोधात असल्यामुळे काहीतरी बोललं पाहिजे या हेतून ते तिथं बोलतायत.
लातूरला TB रुग्णालयसुद्धा होणं गरजेचं आहे, त्याची वेगळी व्यवस्था होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं आपण काय प्रयत्न करणार आहेत?
नाही, मी जसं म्हणालो की प्रत्येक विषयासंदर्भात आपण बोलायला गेलो तर तिथं डिले झालेला दिसतोय आणि त्याचं मुख्य कारण आहे की जो शहराचा फेस आहे त्याच्या माध्यमातून मला वाटतं की पाठपुरावा त्या पद्धतीचा होत नाही. आता हे कदाचित टीका केल्यासारखं वाटेल, बट it's a fact की आपण विभागीय क्रीडा संकुलाचा विषय बघा, त्याला 12-13 वर्ष लागली आणि आज तिथं निविदा प्रक्रियापर्यंत ते पोहोचलंय. तुम्ही जिल्हा रुग्णालयाचा विषय बघा, फक्त 3 कोटी 60 लाख रुपये ते वर्ग करायचे होते कृषी विद्यापीठाला, त्याच्यात 8-10 वर्ष निघून गेले. तुम्ही आज म्हणजे आता CT स्कॅनचा विषय आपण घेतला, 16 वर्षापूर्वीची मशीन आहे, 2.5 वर्षापूर्वी बंद पडली आणि आता तेच विधानसभेत मागणी करतायत की ती नवीन घ्यायला हवी. असे अनेक लातूरचे प्रश्न जे प्रलंबित आहेत आणि त्याला आता कुठेतरी पाठपुरावा करून आपण दिशा देण्याचा प्रयत्न करतो.
आपल्या ज्या मागण्या होत्या आता मुख्यमंत्री साहेबांना आपण केलेल्या, त्याला किती रिस्पॉन्स त्यांचा भेटलेला आहे, कसं आहे?
नाही, खूप सकारात्मक त्यांनी एन्डोर्समेंट करून ते एकनाथ शिंदे साहेबांच्या डिपार्टमेंटलाही ते त्यांनी सूचना केलेल्या आहेत. त्याच्यासोबतच आम्ही लाईट संदर्भातही विषय मांडला. तुम्ही पाहिलं असेल की गेल्या काही महिन्यांमध्ये ESL कंपनीनं जे आपले 15,000 LED पोलचं काम बघत होतं त्यांनी काम थांबवलेलं आहे, कारण आपल्या महापालिकेने ते पैसे भरले नव्हते. आणि मग शासनानं पण असं म्हटलं होतं की महापालिका जोपर्यंत कंपनीचे पैसे भरणार नाही तोपर्यंत त्यांना रिपेअर वगैरे बाकीच्या गोष्टी करता येणार नाही. त्याच्यामुळं अनेक हजारो पथदिवे लातूर शहरातले बंद झाले होते. त्या संदर्भातली सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या आहेत.
धन्यवाद भैया, आपण दिलेल्या या मुलाखतीबद्दल छोटंसं.
धन्यवाद.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.